मित्रांनो, स्वागत आहे आपलं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज मौजे वडकी येथे भव्य दिव्य हिंदकेसरी मैदान पार पडलं. मंडळी, या मैदानात सर्व टॉपचे नंदी उपस्थित होते आणि या मैदानात महाराष्ट्राची लाडकी जोडीसुद्धा पळण्यासाठी सज्ज होती. तर मंडळी, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासूरसुद्धा पळण्यासाठी सज्ज होता. आणि मंडळी, आपल्या बकासूरचा पायरा हा घोटकरांच्या सर्जासोबत होता. मंडळी, बकासूर आणि सर्जा गट क्रमांक तेरामध्ये गटपास झाले होते व सेमीसाठी पात्र होते. तर मंडळी, नक्की काय झालं सेमी क्रमांक सातमध्ये? व मंडळी, या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मंडळी, नक्की काय झालं सेमी क्रमांक सातमध्ये? मंडळी, आपल्या बकासूर आणि सर्जाची गाडी ही पब्लिक होऊन पळत होती आणि ह्या साईडला सुद्धा जोरदार अशी गाडी पळत होती. मंडळी, या लढतीमध्ये आपल्या बकासूरचा पराभव झाला. पण मंडळी, तुम्हाला माहीतच असेल, बकासूर आणि घोटचा सर्जा ही गाडी खूप सुपरफास्ट पळते. पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करेल. तर मंडळी, तुम्हाला तुम्हाला काय वाटतंय ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा व सेमी क्रमांक सातचा निकाल ऐका. तर मंडळी, सेमी क्रमांक सातचा निकाल पहा.
सेमी फायनल सातचा निकाल या ठिकाणी पंचांनी दिल्यानुसार या ठिकाणी जाहीर केला जातोय. सेमी फायनल सात मध्ये क्वार्टर फायनल साठी विजेती ठरलेली गाडी. क्वार्टर फायनल साठी विजय ठरलेली गाडी तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी मलाईदेवी प्रसन्न वांगणी या गाडीचा क्वार्टर फायनल साठी एक नंबर आला आणि फायनल साठी पात्र ठरलेली गाडी तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी कुमारी आरवी आणि शेठ बोरशिरगाव मुंबई या गाडीचा फायनल साठी एक नंबर आला.
धन्यवाद.